शेतकरी बंधूंनो, येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला टोमॅटोची लागवड करायची असेल, ही उन्हाळ्याची टोमॅटो लागवड करताना बऱ्याचदा आपण ज्यावेळेस उन्हाळ्याची टोमॅटो लागवड करतो त्यावेळेस ही लागवड होत असताना जास्तीत जास्त फुटवा असेल किंवा जास्तीत जास्त फुल सेटिंग असेल किंवा फळ सेटिंग असेल, यामध्ये उन्हाळी टोमॅटो लागवड कुठंतरी मागे पडत असते. याला कारण असतं की वातावरणामध्ये असलेली जास्तीत जास्त उष्णता किंवा जास्तीत जास्त असणारं तापमान. या तापमानाशी आपल्याला लढा देत टोमॅटोची उन्हाळी टोमॅटो लागवड ही आपल्याला यशस्वी करायची असते. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उन्हाळी टोमॅटो लागवडी संदर्भात तीन असे काही मुद्दे समजून सांगणार आहेत किंवा तीन अशा काही टिप्स देणार आहेत ज्यामुळे तुमची उन्हाळी टोमॅटो लागवड ही यशस्वी होऊ शकते. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण पाहता शेतकरी माझा फार्म हा यूट्यूब चॅनल. या चॅनलवरती आपण शेती रिलेटेड वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ अपलोड करत असतो. तुम्ही ह्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील, तुमचे काही शंका असतील तर कॉमेंट करायला विसरू नका. शेतकरी बांधवांनो, उन्हाळी टोमॅटो लागवड करण्याचा जर तुम्ही निर्णय घेतलेला असेल किंवा येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला उन्हाळ्याची लागवड करायची असेल तर हे जे काही मी तीन मुद्दे सांगतोय हे तीन मुद्दे तुम्ही तंतोतंत अंमलात आणण्याचा प्रयत्न करा. त्याचा नक्की तुम्हाला टोमॅटो पिकामध्ये चांगल्या पद्धतीचा फायदा या उन्हाळी लागवडीमध्ये होताना दिसून येईल. शेतकरी बांधवांनो, येत्या काही दिवसामध्ये उन्हाळी टोमॅटो लागवड करण्याचा निर्णय तुम्ही घेतलाच असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्याची टोमॅटो लागवड करण्याच्या अगोदर जे तुम्ही काही बेड पाडणार आहात ते बेड व्यवस्थित तुम्ही पाडायला हवे. या बेडला व्यवस्थित उंची द्यायला हवी किंवा या बेडला व्यवस्थित अशी सपाटी सुद्धा तुम्ही द्यायला हवी. कारण कारण ज्यावेळेस वातावरणामध्ये जास्त प्रमाणात उष्णता असते त्या उष्णतेला प्रतिकार क्षमता जर कोणी देत असेल तर ती टोमॅटो झाडाची मुळंच देणार आहेत. या मुळांद्वारे घेतले जाणारे वेगवेगळे अन्नद्रव्य असतील किंवा घेतलं जाणारं पाणी आहे, हेच टोमॅटोला जास्त उष्णते जास्त उष्णतेशी लढण्याचं बळ दे बळ देणार आहेत. म्हणून ज्या बोधामध्ये या टोमॅटोची मुळं वाढणार आहेत, ही जर मुळं व्यवस्थित वाढली, त्यांना व्यवस्थित पाणी घेता आलं, त्यांना व्यवस्थित अन्नद्रव्य घेता आले तर निश्चितच आपली टोमॅटो लागवड ही यशस्वी होणार आहे. म्हणून ज्यावेळेस तुम्ही टोमॅटो लागवडीसाठी बेड पाडणार आहात आणि या बेडला जर कमी माती असेल किंवा कमी त्याला सपाटी असेल तर या परिस्थितीमध्ये उन्हाळ्यामध्ये जास्त उष्णतेमुळे किंवा जास्त तापमानामुळे ही माती मोठ्या प्रमाणावर तापते किंवा बोधामध्ये मोठ्या प्रमाणावर तापमान तयार होत असतं आणि अति तापमानामुळे ही जी काही टोमॅटोची झाडं असतात यांना अन्नद्रव्य किंवा पाणी घेण्यामध्ये अडचणी निर्माण होत असतात. म्हणून सर्वसाधारणपणे दीड ते पावणे दोन फुटापर्यंत जर तुम्ही बेड बनवला आणि बेडला व्यवस्थित मातीच्या माती जर ठेवण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच ती तुम्हाला जास्त फायदेशीर ठरू शकते. म्हणून दीड दोन फुटापर्यंत मातीचा स्लोप देऊन तुम्ही बेड बनवण्याचा उन्हाळी लागवडीसाठी प्रयत्न करायला हवा. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा टोमॅटो लागवडीमध्ये ठरतो तो म्हणजे मल्चिंग पेपरचा वापर. शेतकरी बांधवांनो, मल्चिंग पेपर जर तुम्ही वापरणार असाल तर हा हलक्या क्वालिटीचा मल्चिंग पेपर तुम्ही टोमॅटो पिकासाठी उन्हाळी लागवडीसाठी तरी वापरू नये, कारण सर्वसाधारणपणे टोमॅटो लागवडीसाठी तीस ते पस्तीस मायक्रॉनचा पेपर तुम्ही उन्हाळी लागवडीसाठी वापरायला हवा. कारण जर हलक्या क्वालिटीचा किंवा हलका मल्चिंग पेपर वापरा वापरला तर हा उन्हाने लवकर तापणार आहे आणि उन्हाने लवकर तापल्यामुळे बोधामध्ये असेल किंवा बेडमध्ये असेल मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता निर्माण करतो आणि अशा परिस्थितीमध्ये टोमॅटो पिकाला व्यवस्थित मल्चिंग पेपर वापरूनही हा पाहिजे तो फायदा आपल्याला मिळत नाही. म्हणूनच टोमॅटो पिकामध्ये कमी प्रमाणात फुल सेटिंग किंवा कमी प्रमाणात फळ सेटिंग तुम्हाला बघायला मिळू शकते किंवा टोमॅटो पिकामध्ये जो काही फुटवा आहे हा फुटवा सुद्धा तुम्हाला फक्त मल्चिंग पेपर चुकल्यामुळे तुम्हाला टोमॅटो पिकामध्ये बघायला मिळू शकतो. शेतकरी बांधवांनो, त्यामुळे मल्चिंग पेपर व्यवस्थित वापरा. त्याच्यानंतर पुढला मुद्दा ठरतो तो म्हणजे मल्चिंग पेपरला जे तुम्ही होल पाडणार आहेत किंवा ज्यामध्ये टोमॅटो पी रोपाची लागवड करणार आहेत, या होलचा जो काही आकार आहे हा थोडासा उन्हाळी लागवडीसाठी तुम्ही मोठा वापरायला हवा. कारण ज्यावेळेस जर मल्चिंग पेपर तुम्ही लहान आकाराचं होल पाडलं आणि तिथं रोपाची लागवड केली तर अशा परिस्थितीमध्ये मल्चिंग पेपर आथरल्यानंतर मल्चिंग पेपर किंवा बेडच्या आतमध्ये जी काही हवा आहे त्या हवे मोठ्या प्रमाणावर तापते आणि ती ती ज्या ठिकाणी रोप आहे तिथूनच बाहेर येत असते आणि अशा परिस्थितीमध्ये या गरम हवेमुळे ह्या रोपाला मोठ्या प्रमाणामध्ये शॉक बसतो आणि त्यामुळे रोपाची व्यवस्थित आपल्याला फुटवा मिळत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही मोठ्या आकाराचं होल पाडलं उन्हाळी लागवडीसाठी तर अशा परिस्थितीमध्ये जी काही हवा मल्चिंग पेपरमधून त्या होलातून बाहेर निघते त्याचा कमीत कमी त्रास टोमॅटोच्या रोपांना होतो. म्हणून ही गोष्ट सुद्धा तुम्ही मल्चिंग पेपरच्या होलच्या बाबतीत लक्षात घ्यायला हवी. त्याच्यानंतर पुढला मुद्दा अतिशय महत्त्वाचा ठरतो तो म्हणजे तुमचं ड्रिप्स नियोजन. बऱ्याच वेळा दीड ते दोन डिस्चार्ज असलेलं ड्रीप तुम्ही उन्हाळी लागवडीसाठी वापरायला हवं. म्हणजे बऱ्याच वेळा उन्हाळ्यामध्ये लाईटचा मोठ्या प्रमाणामध्ये इश्यू असतो, यामध्ये लोड शेडिंग असेल किंवा अशा परिस्थितीमध्ये कमीत कमी वेळामध्ये टोमॅटो पिकाला पाणी देण्यासाठी थोडासा ड्रिपरचा डिस्चार्ज हा थोडासा जरी जास्त ठेवला त्याचा सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीचे फायदा होऊ शकतो. कमी वेळामध्ये टोमॅटो पिकांना रोप कमी वेळामध्ये टोमॅटो पिकांना पाणी देता येऊ शकतं. त्याचबरोबर जे जे काही ड्रिपरचा डिस्चार्ज आहे हे टोमॅटो रोपाच्या थोडंसं जवळ असायला हवं, ज्यामुळे कमी वेळामध्ये टोमॅटोच्या मुळांना पाणी देता येऊ शकतं. शेतकरी बांधवांनो, उन्हाळी टोमॅटो लागवडी संदर्भामध्ये हे दोन ते तीन मुद्दे मी तुम्हाला सविस्तर समजून सांगितले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि शेतीविषयक असे बरेचसे व्हिडिओ मी या ठिकाणी दररोज अपलोड करत असतो. आज ह्या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. अशाच एका शेती रिलेटेड व्हिडिओसह आपण पुन्हा एकदा या ठिकाणी भेटूया. नमस्कार.